जरा ढाळ दे रे त्याला. आणजा की जा, दे इकडे, हे होते इकडे दे. आणजा जा, आणजा. नमस्कार दर्शक हो, मी आत्ता जो उभा आहे तो बाजारभोगाव तालुका पन्हाळा इथल्या गायरानच्या जवळ जो डोंगर आहे त्या डोंगरात, तर या डोंगराला तुम्ही आता पाठीमागे माझ्या पाहू शकताय, मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आम्ही केवळ नुसती बातमी करत बसलो नाही, तर पहिल्यांदा आग विझवायचा प्रयत्न केला, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे की ते आम्हाला सुद्धा आग आटोक्यात येणं अशक्य झालेलं आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवत आहे मोठं, आणि त्यामुळं खरं तर आम्हाला ही आग आटोक्यात आणणं अशक्य बनलेलं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे आग विझवण्यासाठी या ठिकाणी जे येऊ शकतायत तर त्यांनी कृपया आग विझवण्यासाठी यावं अशी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. तुम्ही पाहिलं असेल, नुकतंच या परिसरामध्ये वन खात्यानं जाळरेषा काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं, पण कुठलाही जाळरेषा काढण्याचा उपयोग या ठिकाणी झालेला नाही. जाळरेषा काढून सुद्धा या डोंगराला आग लागलेली आहे. तर या आगीमध्ये जो वन्य प्राण्यांना खाण्यासाठी जे खाद्य म्हणून जो चारा आहे, जे गवत आहे, ते या ठिकाणी जळून खाक होते आणि भविष्यामध्ये हे डोंगर काळेकुट्ट होणार आहेत. त्याचबरोबर जे वन्य प्राणी आहेत, उदाहरणार्थ गवारड्यासारखे जे मोठे प्राणी आहेत, ते खाद्य आणि पाणी याचा शोध घेण्यासाठी आपल्या शेतामध्ये नक्की येणार आहेत आणि शेतामधलं जे पीक आहे ते उभं पीक खाणार आहेत. शेतकऱ्यांच्यावर हल्लेसुद्धा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर कृपया माझ्या सर्वांना विनंती आहे, कुणीही डोंगराला आगी लावू नयेत आणि आगी लावल्यामुळं इथला चारा नष्ट होतोय. कृपया डोंगर जो आहे तो अबाधित राखावा, तिथला चारा अबाधित राखावा. या आगीमुळं गवत तर जळून खाक होतंय, शिवाय ज्या दुर्मिळ वनस्पती आहेत, झाडे झुडपे आहेत, कीटक आहेत, छोटे मोठे सरपटणारे प्राणी आहेत, हे सगळे मृत्युमुखी या ठिकाणी पडणार आहेत आणि त्यामुळे निसर्गाची मोठी हानी या ठिकाणी होणार आहे. तर कृपया सर्वांना विनंती करतो की डोंगरांना आगी लावू नका आणि जर लागल्या असतील तर त्या कृपया विझवण्याचा प्रयत्न करावा. तर आत्ताच माझ्यासोबत माझे कॅमेरामॅन कृष्णकुमार कांबळे यांनी आग विझवण्यासाठी आम्हाला मदत केली. त्याचबरोबर हा दहावीचा विद्यार्थी आहे इथला, करण विश्वास सावंत म्हणून. उद्या त्याचा दहावीचा पेपर आहे, तरी सुद्धा आग विझवण्यासाठी आमच्या मदतीला तो धावून आलेला आहे.
ही आग या डोंगराला दुपारी लागल्याचं समजतंय. या ठिकाणी बाजारभोगाव परिमंडळ वनाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गतले जे कर्मचारी होते त्यांनी सुद्धा हा आग विझवण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. एका कर्मचाऱ्याचा त्यामध्ये हात सुद्धा भाजल्याचं आम्हाला समजतंय. आणि खरं तर मोठ्या सगळ्यांनी मिळून आग विझवण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु आगीचं जे स्वरूप आहे ते मोठं आहे. संपूर्ण ह्या डोंगराला आगीने वेढलेलं आहे आणि त्यामुळं आग आटोक्यात आणणं आता अशक्य बनलेलं आहे. या आगीमध्ये काही पक्ष्यांची घरटी देखील जळाल्याचं आम्ही पाहिलेलं आहे. जर आज या ठिकाणी जर एखादं उपकरण आग विझवण्यासाठी असतं तर आग आटोक्यात आणणं शक्य बनलेलं असतं. एकच नाही तर अशी अनेक उपकरणं किंवा साधन सामुग्री या ठिकाणी आग विझवण्यासाठी वन विभागानं उपलब्ध करण्याची गरज आहे आणि तरच भविष्य काळामध्ये या आगी थांबल्या जातील. अन्यथा दरवर्षी अशाच प्रकारे डोंगरांना आगी लागतील आणि डोंगर काळे कुट्ट होतील आणि आपण फक्त बघण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. इतके आता हातबलता आम्हाला आता वाटू लागलेली आहे.